शरद पवार इंजिन बनून कसेबसे रुळावरून निसटणारी राष्ट्रवादीची आगीनगाडी पुढं पुढं रेटत होते. पण सत्तेची चटक लागलेल्या मागच्या डब्यांनी त्या आगीनगाडीच्या मेन इंजिनाला गंडवून भाजप शिवसेनेच्या डबल इंजिनामागं आपले डबे चिकटवले आणि राज्यात आता टिबल इंजिन सरकारची रेल्वे धावण्यासाठी सज्ज झाली. असो, पण राष्ट्रवादी सोडून गेलेल्या नेत्यांना आत्ताच नेमकी पक्ष सोडण्याची किंवा बंड करण्याची आठवण का झाली हा प्रश्न अनेकांना पडलाय. इतक्या दिवस आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या झाडल्या, एकमेकावर अक्षरशः चिखलफेक केली, पण तरीही आता भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी गटानं एकत्र नांदायचा निर्णय का घेतला याबद्दलही राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. त्याचं एक कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे 4-5 दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी यांनी एका भाषणात राष्ट्रवादी पक्षावर केलेल्या भ्रष्टाचाराचा आरोप आणि ईडीच्या कारवाईचा उल्लेख. आता त्या आरोपात किती तथ्य आहे हे सरकारी यंत्रणा आणि नेत्यांनाच माहिती, पण राष्ट्रवादीकडून नुकतीच मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या अनेक नेत्यांवर मागच्या बऱ्याच काळापासून ईडीची टांगती तलवार आहे हे नक्की. पण मग कोण कोण आहेत ते ईडीग्रस्त नेते, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर पहिलं नाव येतं ते म्हणजे स्वतः अजित पवार यांचं. फडणवीसांनी मागे एकदा दावा केला होता की त्यांच्याकडे अजित पवार यांच्या विरोधातले घोटाळ्याचे बैलगाडी भरून पुरावे आहेत. हा, पण ते त्यांनी अजूनही तपास यंत्रणांकडे सुपूर्द केले नाहीत, हा भाग वेगळा असो. तर साखर कारखान्यांशी संबंधित प्रकरणात ईडीनं अजित पवार यांना धारेवर धरलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नातेवाईकांच्या घरी आयकर विभागाने मार्च 2022 मध्ये छापेमारी केली होती. त्यात काही संपत्तीवर आयकर विभागानं जप्तीची कारवाई केल्याची माहिती देखील समोर आली होती. अजित पवारांना जरंडेश्वर साखर कारखाना गैरव्यवहार प्रकरणी ईडीची नोटीस मिळाली होती. त्यानुसार पुढे संबंधित कारखान्यावर जप्तीची कारवाई सुद्धा करण्यात आली होती. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी त्या प्रकरणी अजित पवार यांच्यावर आरोप केले होते. अजित पवार यांची आर्थिक उलाढाल आश्चर्यकारक आहे. बिल्डरांकडून त्यांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या खात्यात 100 कोटींहून अधिक अपारदर्शक बेनामी संपत्ती येत असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी त्यावेळी केला होता. त्याचबरोबर दुसरं म्हणजे राज्याच्या भ्रष्टाचार विरोधी पथकानं सिंचन घोटाळ्या प्रकरणी अजित पवारांना क्लीन चिट दिली असली तरी देखील ईडीनं मे 2020 मध्ये विदर्भ सिंचन घोटाळ्या प्रकरणी पुन्हा नव्याने चौकशी सुरू केली होती. तसंच आयकर विभागानं अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीवर देखील मागे छापेमारी केली होती. दरम्यान अजित पवार यांच्या नातेवाईकांवरील केलेल्या छापेमारीबद्दल सांगताना आयकर विभागानं 184 कोटी रुपयांचा बेनामी आर्थिक व्यवहार झाल्याचा दावा केला होता. मात्र एप्रिल 2023 मध्ये टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राने दिलेल्या बातमीनुसार ईडीने राज्य सहकारी बँक घोटाळ्याच्या संदर्भात अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित असलेल्या एका कंपनी विरोधात चार्जशीट दाखल केली होती. पण त्यात अजित पवार आणि सुनेत्रा पवारांचं नाव मात्र कुठंच घेण्यात आलं नव्हतं.
त्या प्रकरणांची एकामागोमाग एक नव्याने चर्चा सुरू झाल्यानंतरच राष्ट्रवादीतल्या बंडाच्या चर्चेला उधाण आलं होतं असं राजकीय विश्लेषक सांगतात. कारण टाइम्स ऑफ इंडियाच्या त्या बातमीवर पुढे अजित पवार यांनी स्पष्टीकरणही दिलं होतं. असो, दुसरं नाव येतं ते म्हणजे ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं. असं म्हणतात की 2014 मध्ये सत्तांतर झाल्यानंतर भुजबळ ईडीच्या निशाण्यावर आले. मार्च 2016 मध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन प्रकरणी आणि बेहिशेबी मालमत्ता गोळा केल्याच्या आरोपांवरून अटक झाली होती. एवढंच काय, त्यावेळी त्यांची रवानगी मुंबईतल्या आर्थर रोड जेलमध्येही करण्यात आली होती. अनेक वेळा प्रयत्न करूनही त्यांना पुढची काही वर्ष जामीन मिळाला नाही. मात्र सप्टेंबर 2021 मध्ये महाराष्ट्र सदनाच्या कथित गैरव्यवहार प्रकरणी छगन भुजबळ यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. मुंबई सत्र न्यायालयानं छगन भुजबळ यांच्यासह 6 आरोपींना देखील त्या प्रकरणी दोषमुक्त केलं होतं. दरम्यान भुजबळ यांच्या विरोधात अजूनही ईडीच्या प्रकरणाव्यतिरिक्त अजून एक खटला प्रलंबित आहे. मुंबई विद्यापीठ भ्रष्टाचार प्रकरणी एसीबीने दाखल केलेला एक खटला ही विशेष न्यायालयात प्रलंबित आहे. तिसऱ्या नेत्याचं नाव आहे हसन मुश्रीफ. सरसेनापती Santaji Ghorpade sugar factory limited आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित कंपन्यांच्या कामकाजात अनियमितता केल्याप्रकरणी हसन मुश्रीफ मागच्या काही काळापासून ईडीच्या रडारवर आहेत. त्यानुसार 2 वेळा त्यांना ईडीकडून चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर हसन मुश्रीफ यांनी मुंबई विशेष न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयासमोर सादर केलेल्या याचिकेत आपल्यावरील खटला हा एक प्रेरित कट असल्याचं म्हणलं होतं. पण मुश्रीफ यांचा अटकपूर्व जामीन अर्ज विशेष न्यायालयाने एप्रिलमध्ये फेटाळला होता. त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने त्यांना अंतरिम दिलासा दिला आणि गेल्या आठवड्यात तो 11 जुलैपर्यंत वाढवण्यात आला. त्यांच्या 3 मुलांचा अटकपूर्व जामीन अर्ज, ज्यांची ईडी मार्फत चौकशी सुरू आहे, त्यांचाही खटला विशेष न्यायालयासमोर प्रलंबित आहे. चौथ्या नेते आहेत आदिती तटकरे. आदिती तटकरे या राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या बातमीनुसार सिंचन घोटाळ्यात अजित पवार यांच्यासह सुनील तटकरे यांची देखील एसीबी कडून चौकशी सुरू होती. एसीबीने 2017 मध्ये दाखल केलेल्या आरोपपत्रात त्यावेळी अगदी आरोपी म्हणून नसला तरी तटकरे यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर स्वतंत्र आरोपपत्र दाखल करण्यात येईल असं एसीबीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्याच प्रकरणात ईडीने 2012 मध्ये तटकरे यांच्या विरोधात सुरू केलेली चौकशी अजूनही कायम आहे. पुढचं महत्त्वाचं नाव आहे प्रफुल्ल पटेल यांचं. शरद पवार यांच्या मर्जीतला खास नेता म्हणून प्रफुल्ल पटेल यांची महाराष्ट्राला ओळख होती. पण आता सगळं चित्र बदललं आहे, कारण 2 जुलै रोजी प्रफुल्ल पटेल यांनी शपथ घेतली नसली तरी ते शपथविधीच्या कार्यक्रमाला राजभवनात उपस्थित होते. तर UPA सरकारच्या काळात राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री होते. 2008-9च्या काळात परदेशी विमान कंपन्यांना फायदा मिळवून देण्यासाठी दीपक तलवार यांच्या ते संपर्कात होते असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला.
आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असलेले काही हवाई मार्ग दीपक तलवार यांनी 3 आंतरराष्ट्रीय विमान कंपन्यांना मिळवून दिले होते. त्याबद्दल दीपक तलवार यांना 272 कोटी रुपये मिळाले खरे, पण त्यामुळं एअर इंडियाचं मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. ते सर्व व्यवहार प्रफुल्ल पटेल केंद्रीय मंत्री असताना त्यांच्या काळात झाल्याचा आरोप ईडीने पटेलांवर केला होता. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती नसताना 70,000 कोटी रुपयांची 111 विमानांची खरेदी, एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्सचे विलीनीकरण या प्रकरणाचा देखील तपास ईडीकडून करण्यात येत होता. त्या प्रकरणी ईडीने जून 2019 मध्ये प्रफुल्ल पटेल यांना नोटीस बजावली होती. त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आले होते. ईडीने 2019 मध्ये आरोप केला होता की पटेल यांच्याशी संबंधित एका कंपनीने 2006-7 मध्ये वरळीतील सीजे हाऊस विकसित केले आणि त्याचे 2 मजले 2007 मध्ये दाऊद इब्राहिमचा सहकारी इक्बाल मेमन उर्फ मिर्चीच्या पत्नीला हस्तांतरित केले. त्यामुळे अजूनही प्रफुल्ल पटेल ईडीच्या निशाण्यावर आहेत. तर ईडीच्या या केसेसची धास्ती घेऊनच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपसोबत नवा डाव मांडलाय की काय असा आरोप आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांकडून करण्यात येतोय. बाकी तुमचं या प्रकरणी नेमकं काय म्हणणं आहे? ईडी कारवाईच्या भीतीने राज्यात एवढा मोठा राजकीय भूकंप घडला असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.